जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण माऊली मोटर्स इथं आलेलो आहे. माऊली मोटर्स ॲड्रेस वगैरे फोन नंबर सगळं काही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, माऊली मोटर्समध्ये यायचं कारण हेच आहे की आपले व्ह्युअर्स फॉलोअर जे आहे त्यांना हेवी कमर्शियल गाड्या बघायच्या होत्या. तर हेवीसोबत इथं ज्या छोट्या कमर्शियल गाड्या आहेत त्यासुद्धा अवेलेबल आहे. तर आपण छोट्या कमर्शियल गाड्यापासून तर हेवी कमर्शियलपर्यंत व्हिडिओ कव्हर करू. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. बट जे कोणी नवीन आहे, फर्स्ट टाईम आपले व्हिडिओ पाहत आहे, प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे ज्यावेळेस व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात जी आहे आपण टाटा एस गोल्डपासून करतो. MH 20मध्ये गाडी आहे, पॅक डब्बा गाडी आहे, 2020चं मॉडल आहे.
20.
ऑनर फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे.
फर्स्ट ओनर आहे.
ऑफर काय आहे?
4.5 लाख रुपये.
4.5 लाख रुपये ऑफर आहे. गाडीवरती लोन वगैरे सुद्धा होईल. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुमच्यासाठी अवेलेबल राहणार आहे. नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकी कॅरी. तर सुझुकीची कॅरी आहे, सुपर कॅरी CNG गाडी आहे, MH 20मध्ये गाडी आहे, पॅक डब्बा आहे, CNG वगैरेसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. ही गाडीसुद्धा तुम्हाला लोनवरती अवेलेबल राहील. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी उपलब्ध होऊन जाईल.
22.
2022चं मॉडल आहे, 2022 model, owner first owner.
First owner आहे.
Offer काय?
ऑफर नाही माहिती.
ऑफर किंमत नाही माहीत, तुला आताच सांगितली होती ना.
नाही ना.
तर मित्रांनो, किमतीसाठी तुम्ही कॉल करू शकता. आपल्यासोबत माऊली मोटर्समधला मुलगा आहे कामवाला. तुला बाकीच्या माझ्या गाड्याचं माहिती आहे ना भाऊ?
हा.
तर हे बघा, कॅरीबद्दल तुम्ही कॉल करून विचारपूस करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर टाटा एस गोल्डवरती परत कधीच मॉडल आहे?
21.
2021 मॉडल आहे मित्रांनो. ऑनर फर्स्ट ऑनर.
फर्स्ट ओनर आहे.
ऑफर काय?
ऑफर 4,70,000 रुपये.
4,70,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. टाटा एस गोल्ड MH 38मध्ये गाडी आहे. आता ह्या मुलाकडनं जर इकडे तिकडे होत असेल तरी पण तुम्ही कॉल करून सगळी डिटेल माहिती घेऊ शकता. नेक्स्ट गाडी मित्रांनो टाटा 407 आहे का? तर टाटाची 407 आहे, तुम्ही बघू शकता. 2009 मॉडल आहे. ऑफर काय?
4.5 लाख रुपये ऑफर.
4.5 लाख रुपये ह्या गाडीची किंमत, म्हणजे ऑफर प्राईज आहे, आस्किंग प्राईज आहे, याच्यामध्ये कमी वगैरे केलं जाईल. टाटा 407. आणि मित्रांनो, आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी डाऊन झालेली, त्याच्यामुळं आपण फास्ट फास्ट गाड्या तुमच्यापर्यंत म्हणजे डिटेल पोहोचू, जेवढी शक्य होईल तेवढी डिटेल पोहोचू. बाकीचं तुम्हाला जर असं वाटलं की बाबा थोडंफार काही कमी आहे किंवा इकडं तिकडं होतं आहे, तर त्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करून फोटो डिटेल्स वगैरे मागून घेऊ शकता. तर टाटा 407 2009, ऑफर काय?
4.5 लाख.
4.5 लाख रुपये ऑफर प्राईज आहे, याच्यामध्ये कमी होईल. त्याच्यानंतर आपण अशोक लेलँड दोसवरती येऊ. तर दोस कधीचं मॉडल आहे?
21.
2021 मॉडल. ऑफर काय?
6,70,000.
6,70,000 ऑफर आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. हा ऑफर प्राईज आहे. गाडीचे डॉक्युमेंट वगैरे सगळं काही तुम्हाला नवीन मिळणार आहे. त्याच्यानंतर टाटा एस गोल्ड आहे, MH 20मध्ये पॅक डब्बा, 2000 कधीची आहे?
20.
20 मॉडेलची गाडी आहे. ऑफर काय आहे?
4.5 लाख.
4.5 लाख रुपये या गाडीचा ऑफर आहे. याच्यामध्ये सुद्धा कमी होईल, लोनसुद्धा केल्या जाईल. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाईल. त्याच्यानंतर महिंद्रा पिकअप आहे, बोलेरो MH 21 Jalna पासिंगमध्ये, 2000 कधीची आहे?
15.
15 मॉडेलची गाडी आहे. ऑफर काय?
ऑफर 5,70,000.
5,70,000 रुपये ह्या बोलेरो पिकअपचा ऑफर आहे. याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. त्याच्यानंतर नेक्स्ट गाडीवरती मित्रांनो, तर MH 20मध्ये टाटा एस गोल्ड आहे, 2000 कधीची मॉडेल आहे?
20.
20 मॉडेलची गाडी. ऑफर काय?
4.5 लाख.
4.5 लाख ऑफर आहे. पेपर वगैरे सगळं काही तुम्हाला नवीन मिळणार आहे. त्याच्यानंतर अशोक लेलँड दोस्त आहे, 2012 मॉडेलचा अशोक लेलँड दोस्त आहे मित्रांनो.
12.
ऑफर काय?
2,70,000.
2,70,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. तर मित्रांनो, 2,70,000 रुपये ऑफर दिलेला आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर तुम्हाला एक हायवा दाखवतो. अशोक लेलँडचा हायवा आहे. किती टायर गाडी? 10 का? 10 टायरमध्ये गाडी आहे. काय डिटेल याची?
20 20 आहे.
2020 model, owner फर्स्ट ऑनर गाडी आहे.
first owner आहे.
ऑफर काय?
ऑफर नाही माहिती आता.
याचा बी घंटा ऑफर माहीत नाही आहे. तर मग तुम्ही काय करा मित्रांनो, कॉल करूनच डिटेल माहिती घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट हायवा आहे,
2018.
2018चा आहे. Owner First owner.
First owner.
Offer काय?
ऑफर हिचा नाही माहिती.
हिचा सुद्धा ऑफर माहीत नाही आहे, याची सुद्धा तुम्ही डिटेल माहिती घेऊ शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट गाडीवरती येऊ तर कोणती गाडी?
14 टायर.
14 टायर गाडी मित्रांनो, अशोक लेलँड दोस्त 4220 HG हे मॉडेल आहे. गाडी एकदम फर्स्ट टाईम पाहतो मी, जबरदस्त गाडी एकदम. 14 टायर आहे का?
हो. 21.
2021 model, owner First owner, kilometre ऑफर काय?
First owner. Kilometre नाही माहिती. ऑफर 28 लाख.
28 लाख ऑफर प्राईज आहे मित्रांनो. 28 लाख ऑफर प्राईज आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. लोनसुद्धा होतं या गाडीवरती. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर हे कोणतं मॉडेल आहे?
12 टायर.
ही 12 टायर गाडी आहे. कोणतं? अशोक लिलँडच आहे का?
हो.
अशोक लिलँडची 12 टायर गाडी. मित्रांनो, मला हेवी कमर्शियलबद्दल जास्त नॉलेज नसल्यामुळे मी तुम्हाला जास्त काही डीपली सांगू शकत नाही, बट डिटेल तुम्हाला देत असतो.
वो वाइट कलर की जो CNG है क्या, वो i20 में?
नाही नाही, रुको, मैं बात करता. तर 12 टायर की 12 टायर गाडी आहे अशोक लेलँड दोस्त, सॉरी, अशोक लेलँडची.
हो.
काय कधीच मॉडेल आहे?
15चं.
2015 मॉडेलची गाडी मित्रांनो. मधली ऑफर काय?
15 लाख रुपये.
15 लाख रुपये ऑफर प्राईज आहे. याच्यामध्ये कमी केलं जाईल. लोनवरती गाडी उपलब्ध आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. डॉक्युमेंट वगैरे सगळं क्लिअर भेटेल. आता तुम्ही बऱ्याच जण विचारा पेलोड वगैरे, हे सगळं तुम्ही कॉल करून विचारू शकता, फोटो मागून घेऊ शकता. नेक्स्ट गाडी आहे अशोक लेलँड कोणती गाडी?
विकलेली विकलेली.
ही गाडी विक्री गेलेली मित्रांनो. त्याच्यानंतर बॉलेरो पिकअपवरती येऊ. तर हे MH 17मध्ये बॉलेरो पिकअप आहे. 2000 कधीची आहे?
2014.
2014ची. ऑनर?
Second owner.
Second ऑनरमध्ये गाडी आहे. काय ऑफर ठेवला हिचा?
4.5 लाख रुपये.
4.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर प्राईज आहे. ऑफर प्राईज, आस्किंग प्राईज, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. गाडीवरती लोनसुद्धा उपलब्ध होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर ह्या गाड्या खरेदी वगैरे करायच्या असेल तर डिस्क्रिप्शनमधल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. त्याच्यानंतर अशोक लेलँडचं कोणती गाडी?
इकोमेंट.
इकोमेंट. अशोक लेलँड इकोमेंट आहे. 2000 कधीचं आहे?
18.
2018 मॉडल, MH 18मध्ये गाडी आहे. Owner?
Second owner.
Second owner. Offer?
Offer 13.5 lakh रुपये.
13.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर प्राईज आहे. याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. गाडीचे तुम्ही फोटो वगैरे मागून घेऊ शकता. गाडीवरती लोनसुद्धा होऊन जाईल मित्रांनो. त्याच्यानंतर टाटाची कोणती बाबा? 912 का?
912.
912 हायवा आहे की?
हां.
912 हायवा आहे टाटाची. CD 22, मला आता हे कळत नाही नेमकं. ओडिसाची वाटते आहे ना?
हां.
आउट ऑफ आहे.
21.
2021 मॉडल, ऑफर?
15 लाख रुपये.
15 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. नेक्स्ट गाडीवरती येऊ. आता ही हायवा आहे बघा, 2518. 2000 कधीची? 2011 मॉडलची हायवा आहे मित्रांनो. 2011. Owner?
Second owner.
Second ऑनरमध्ये गाडी आहे. 10 टायर गाडी आहे. हायवा आहे टाटा, 2518 मॉडल. ऑफर काय?
ऑफर 12 लाख रुपये.
12 लाख रुपये या गाडीचा ऑफर आहे. याच्यामध्ये कमी वगैरे केला जाईल. त्याच्यानंतर नेक्स्ट गाडी आहे सेम 2518 आहे ना? 2518 आहे. हायवा आहे टाटाचा.
12.
2012. ऑफर काय?
13 लाख रुपये.
13 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला. 13 लाख ऑफर आहे. याच्यामध्ये कमी होऊन जाईल. एक, दोन, तीन, चार अशा हायवा इथं अवेलेबल आहे. तुम्ही कुठलाही चूज करू शकता, तुम्हाला जो पसंत आहे, तुम्हाला जे घ्यायचं आहे त्याबद्दल. त्याच्यानंतर बॉलेरो पिकअपवरती येऊ. MH 20 local Sambhajinagar Aurangabad पासिंगमध्ये गाडी आहे.
1 19.
2019 मॉडलची गाडी आहे. ऑनर?
First owner.
First ऑनरमध्ये. Offer काय?
ऑफर 6.5 लाख रुपये.
6.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे. हा ऑफर प्राईस याच्यामध्ये कमी होऊन जाईल. तर मित्रांनो, इथं बोलेरो पिकअप, अशोक लेलँड दोस्त, टाटा एस, त्याच्यानंतर हेवीमध्ये हायवा आहे, 12 चक्का, 10 चक्का ट्रक आहे, अशोक लेलँडचे ट्रक आहे, त्याच्यानंतर भारत बेंचचे ट्रक आहे, टाटाचे ट्रक आहे, बरेच गाड्या आहे इथं. कमर्शियलमध्ये जास्त आपण काही व्हिडिओ वगैरे कवर करत नसतो, त्याच्यामुळे आपल्याला गाड्याचं काही नॉलेज नाही आहे, हेवी गाड्याचं नॉलेज नाही आहे, त्याचे पेपर वगैरे प्रोसेस काय असते याच्याबद्दलसुद्धा नॉलेज नाही आहे. माझ्याकडनं जेवढं शक्य झालं ते तुमच्यापर्यंत मी पोचवलं. नेक्स्ट काम तुमचं आहे. जर तुम्हाला ह्या गाड्या खरेदी करायच्या आहेत तर तुम्ही स्वतःहून कॉल करा, त्यांना व्यवस्थित डिटेल विचारा, डॉक्युमेंटबद्दल माहिती घ्या किंवा तुम्ही आसपास जवळ असाल तर व्हिजिट करा, गाडी बघा, त्यानंतर गाडीमध्ये डील करा. तर मित्रांनो, ह्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला जेवढी काही शक्य होईल अशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र कर ना.
जय महाराष्ट्र.
<laughs>